आज इथे मी एक विस्मृतीत गेलेला पदार्थ घेऊन आलेले आहे. हा जुना पारंपरिक पदार्थ आहे, शंभर वर्ष जुना आहे. ही माझ्या आईची रेसिपी आहे, तिला तिच्या आईने शिकवलेली आहे, त्यामुळे किती जुनी असेल बघा. ह्याच्यात कांदा आणि कैरी आहे, हे दोन्ही पदार्थ उन्हाळ्यात मुबलक मिळतात, तर तेव्हा ही मुद्दाम अशी ही kharvani केली जायची. नमस्कार, Shreya's रेसिपीमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडेलच तेव्हा माझ्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन मात्र प्रेस करा, त्याच्यामुळे तुम्हाला माझे नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन्स लगेच मिळतील. kharvani करता इथे एक वाटी कांदा घेतलेला आहे, पांढरा कांदाच घ्यायचा, बारीक चिरून घेतलेला आहे. अर्धी वाटी कैरीच्या फोडी घेतलेल्या आहेत, बारीक फोडी करून घ्यायच्या. अर्धी पाऊण वाटी पाणी मिक्स करते. पाऊण वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे. ओलं खोबरंसुद्धा आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, ते मी ह्या कांदा कैरीच्या वर असं ठेवून देते. आता आपल्याला हे कुकरमधनं शिजवून घ्यायचं आहे. नेहमीसारख्या तीन चार शिट्या करायच्या. आता कुकरच्या शिट्या करून घेते. कुकर झालेला आहे, गार झालाय कुकर, आता काढूया. कांदा कैरी छान शिजलेली आहे, खोबरं पण चांगलं शिजलेलं आहे. हे खोबरं आपल्याला वाटून घ्यायचं आहे, ह्याचं दूध काढायचं आहे. त्याच्या आधी मिक्सरच्या जारमध्ये मी दोन लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, अर्धी मिरची घेतलेली आहे आणि दोनच मिरी घेतलेली आहे. हे आधी मिक्सरमधनं वाटून घेऊया. आधी लसूण मिरची वाटून घ्यायची, त्याच्यामध्ये ती चांगली वाटली जाते. आता ह्याच्यामध्ये खोबरं घालूया. तुम्ही नेहमीसारखं नारळाचं दूध काढून जरी ह्या खारवणीमध्ये वापरलं तरी चालेल, पण खोबरं शिजवून घेऊन नारळाचं दूध काढून घेतलं की वाया काही जात नाही, अगदी सगळं नारळाचं दूध निघतं. आता हे मी वाटून घेते, थोडंसं कोमट पाणी घालते. पुन्हा एकदा मिक्सरमधनं फिरवून घेऊया. कोमटच घालायचं, त्याच्यामुळे नारळाचं दूध अगदी चांगलं निघतं. आता एका पातेल्यामध्ये ही शिजलेली कांदा कैरी घेऊया. आता जरा हे असं घोटून घ्यायचं, थोडं मऊ करून घ्यायचं. हे आपला पावभाजीचा जो मॅशर असतो त्याने केलं तरी चालेल, रवीने केलं तरी चालेल. मी ह्याने करून घेते. हे असंच घोटून घ्यायचं, मिक्सरवर नाही फिरवायचं. पूर्वी मिक्सर वगैरे काही नसायचे, कुकर पण नसायचा, त्यावेळी डायरेक्ट पातेल्यामध्ये कांदा कैरी शिजवायला ठेवायचे, नारळाचं दूध काढायचं आणि हे ह्याच्यामध्ये मिक्स करायचं. मी फक्त आता कुकरमध्ये शिजवून घेतलेलं आहे, तुम्ही त्या पद्धतीने सुद्धा करू शकता. आता ह्याच्यामध्ये मी दोन लहान चमचे बेसन घालतेय. तुम्ही बेसन घाला, तांदूळाचं पीठ घातलं तरी चालेल. आपल्याला जसं घट्ट हवंय तसं बेसन घालायचं, पण खूप घालू नका. नारळाचं दूध घालतोय त्या सगळ्याची टेस्ट त्याला राहिली पाहिजे. हे बघा, दोन चमचेच घातलेले आहे अगदी. ते ह्याच्यात मिक्स करून घेऊया.
आता जो नारळ वाटून घेतलेला आहे त्याचं दूध काढायचं आहे. मी डायरेक्ट असंच काढते, तुम्ही वेगळं काढून घेतलात नंतर मिक्स केलं तरी चालेल. एक कॉटनचं कापड घेतलेलं आहे. असं केल्याने काय होतं, लसणाचा मिरचीचा छान वास येतो, पण मध्ये दाताखाली येत नाही, त्यामुळे पिताना उग्र लागत नाही, तर छान त्याचा फ्लेवर येतो. हा बघा, हा एवढाच गाळून घेतल्यानंतर चव निघालेला आहे नारळाचा. तो आता पुन्हा एकदा मिक्सरवर फिरवून घेते, त्यामुळे नारळातलं सगळं दूध निघेल, वाया काही जायचं नाही. पुन्हा एकदा कोमट पाणी घालून मिक्सरवर फिरवून घेतलंय. हे सुद्धा गाळून घेऊया. सगळं नारळातलं दूध काढून घेतलेलं आहे. हे सगळं मिक्स केलंय. आता आपल्याला हे उकळून घ्यायचं आहे. त्याच्या आधी त्याच्यामध्ये थोडासा गूळ घालते. कैरी घातलेली आहे त्यामुळे थोडासा गूळ घालायचा, थोडाच घालायचा, एक चमचा भरून असा गूळ घालायचा. आता हे आपल्याला उकळून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालूया. उकळल्यानंतर यातलं बेसन घट्ट होईल. मग जसं आपल्याला पातळ हवं आहे त्याच्यानुसार ह्याच्यामध्ये पाणी मिक्स करायचं. तुम्हाला भाताबरोबर खायचं असेल तर थोडं पातळ केलं तरी चालेल, भाकरी घावन ह्याच्याबरोबर खायचं असेल तर थोडंसं घट्ट करा. नुसतं प्यायला पातळ जास्त चांगलं लागतं. आता हे मी दुसऱ्या बाजूला उकळायला ठेवून देते आणि इकडे आपण फोडणी करूया. कढईमध्ये एक चमचा तूप घेते, जिरं घालते, गॅस बंद केलेला आहे, हिंग घालते, एक लाल मिरची घालते. फोडणी होईपर्यंत हे दुसऱ्या शेगडीवर उकळत होतं चांगलं छान, त्याला उकळी आलेली आहे. तुम्ही आत्ता इथे चव बघून गूळ मीठ घालू शकता. चांगली उकळी आल्यानंतर आता आपल्याला ह्याच्यावर ती फोडणी घालायची. साजूक तुपाचीच फोडणी घालायची. नारळाचं दूध एखाद वाटी आणि कोमट पाणी दोन वाट्या असं ह्याच्यात घातलेलं आहे. त्याच्यामुळे त्याची कन्सिस्टन्सी बघा अगदी व्यवस्थित आलेली आहे. खूप घट्ट नाही, खूप पातळ नाही, अशी झालेली आहे. म्हणजे तुम्ही ही पिऊसुद्धा शकता किंवा भाताबरोबर खाऊसुद्धा शकता. फोडणी घातल्यानंतर गॅस बंद करायचा. गॅस बंद केलेला आहे. असं हे आपलं कैरी कांद्याचं सार किंवा कढी किंवा kharvani तयार झालेली आहे. फार सुंदर लागते, टेस्टी लागते. वरून थोडी कोथिंबीर घालायची. तर अशी ही आपली कांदा कैरी कढी किंवा kharvani तयार झालेली आहे.